राज्य अनेकांकडे होती, संपत्ती तर बहुतांकडे होती, पण मराठी माणसाच्या मन मनगटाच्या ताकदीवर, हातातल्या तलवारीच्या जोरावर आणि गाळलेल्या घामाने आणि रक्ताने ज्यांनी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न बघितलं आणि प्रत्यक्षात आणलं, ते अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत व हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा. जगातील अतिउत्तम घटनांपैकी एक घटना ज्यांनी आपल्या देशाला दिली, त्या भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांच्यामुळे मला शिक्षणाचा अधिकार मिळाला आणि ज्या शिक्षणामुळे आत्मविश्वासाने मी आज तुमच्यासमोर उभी आहे, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन. maharashtra navnirman seneचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे, सन्माननीय व्यासपीठ आणि माझे सर्व मनसैनिक सहकारी, सर्वांना माझा सस्नेह जय महाराष्ट्र. आज गुढीपाडवा. सर्वप्रथम सर्वांना हिंदू नवीन वर्षाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, उत्तम आरोग्याचं आणि आनंदाचं जावो ही सदिच्छा. त्याचबरोबर आज मला आपणा सर्वांसमोर दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्यासाठी मी साहेबांची शतशः ऋणी आहे. महाराष्ट्र राज्य हे एकोणीसशे साठ साली स्थापन झालं. होय, आपण प्रगती सुद्धा प्रचंड केली. महिला शिक्षणाचं प्रमाण देखील प्रचंड वाढलं, पण तरी देखील महिला सक्षम आहेत का? महाराष्ट्र ही केवळ संतांची भूमी नाही, तर ती रणरागिणींची देखील भूमी आहे. कारण जिजाऊंनी छत्रपती या भूमीतच घडवले, सावित्रीबाईंनी शिक्षण क्रांती देखील या भूमीतच घडवली. तर आजच्या आधुनिक महिलांनी उद्योग, विज्ञान, राजकारण, कला अशा अनेक क्षेत्रांमध्ये झेप घेतली. स्त्री सक्षमीकरण ही काही फक्त संकल्पना नाहीये, तर स्त्री सक्षमीकरण हे आता प्रत्यक्ष कृतीत उतरवण्याची वेळ आली आहे. आणि सक्षमीकरण म्हणजे पुरुषांनी महिलांना केलेली मदत नव्हे, तर सक्षमीकरण म्हणजे महिलांना दिलेली समान संधी. शिक्षण, आर्थिक स्वावलंबन आणि आत्मविश्वास ही त्रिसूत्री आहे जीच महिलांना खऱ्या अर्थाने सक्षम करेल. महिलांची सुरक्षितता ही केवळ महिलांची जबाबदारी नाहीये, तर ती संपूर्ण समाजाची जबाबदारी आहे. आपण नेहमी म्हणतो की स्वसंरक्षण हे मुलींना शिकवलं गेलं पाहिजे, बरोबर आहे, पण तलवार जरी नसली तरी शब्दांची धार, बुद्धीचा योग्य उपयोग आणि जिभेची धार ह्या गोष्टी वापरून सुद्धा महिलांना पुढे जायला शिकवलं गेलं पाहिजे. महिलांसाठी कायदे आणि सुरक्षा यंत्रणा ह्या जरी महत्त्वाच्या असल्या तरी त्याबरोबर गरज आहे मानसिकतेत बदल करण्याची. महत्त्वाचं म्हणजे भीती नाही तर पंखांना बळ मिळायला हवं. आम्हा महिलांना ना अंधाराची भीती नाही, कारण आम्ही हातात नेहमी प्रकाश घेऊन फिरतो. आम्हाला अडथळ्यांची भीती नाही, कारण आमच्या हातात इतिहास घडवण्याची ताकद आहे. स्वतःच्या अस्तित्वासाठी जेव्हा एखादी स्त्री लढायला शिकते तेव्हाच ती क्रांती घडवते. पण समाजाने एक लक्षात ठेवलं पाहिजे, तिच्या शिक्षणाचा दरवाजा बंद करू नका, कारण तिच्यातच तुमच्या पुढच्या पिढ्या घडवण्याची ताकद आहे. तिच्या नोकरीची संधी रोखू नका, कारण ती कुटुंबच नव्हे तर तुमची संपूर्ण अर्थव्यवस्था उभी करणार आहे. तिच्या स्वातंत्र्यावर बंधनं घालू नका, कारण ती गरुड आहे, एका झेपेत ती आकाशाला गवसणी घालणार आहे. तिचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नका, कारण तिच्या शब्दात क्रांती लपलेली आहे. ती दुर्बल नाहीये, ती निर्भय आहे. गरज आहे तिला फक्त पाठिंबा देण्याची. तिला इतकं सक्षम बनवा की बेटी बचाव म्हणण्याची गरजच लागली नाही पाहिजे, कारण ती स्वतःच स्वतःचा बचाव करेल. ती अबला नाही सबला आहे, तिला फक्त संधी द्या, ती जग तुम्हाला आपोआप जिंकून दाखवेल. आज तुम्ही आणि मी आपण सर्वांनी मिळून एक निर्धार करूया, स्त्रीच्या सन्मानासाठी आवाज उठवूया, स्त्रीला भयमुक्त समाज देऊया, तिच्या कर्तृत्वाला बंधन नाही तर पंख देऊया. लक्षात ठेवा, स्त्री सक्षम झाली तर संपूर्ण महाराष्ट्र समृद्ध होईल. आणि प्रश्न हा नाहीये की महिलांना मदत कशी करायची, प्रश्न हा आहे की समाज तिच्या यशासाठी किती तयारीने आणि ताकदीने उभा राहील. आजच्या स्त्रीला ना कोणी रोखू शकत नाही, ती स्वतःच स्वतःची वाट शोधते, ठरवते आणि यशाची नवीन शिखरं गाठते. त्यामुळे तिच्या पंखांना वेग द्या, तिचे पंख कातरू नका, तिच्या उड्डाणाला आकाश द्या, ती उंच भरारी आपोआप घेईल. लक्षात ठेवा, सशक्त स्त्री ही फक्त स्वतःसाठी नाही तर संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी असते. जय हिंद, जय महाराष्ट्र.